आज आपण बघणार आहोत 3 ते 3 ठिपक्याची खूप सुंदर रांगोळी. चला तर मग सुरू करूया. आपण वरती 3 ते 3 ठिपक्यांच्या अशा 3 लाईनी अगोदर काढून घेणार आहोत. नंतर हे ठिपके आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. खूप सुंदर रांगोळी मैत्रिणींनो, ही तुम्ही एकदा बघितली तर तुम्ही ही रांगोळी सहज काढू शकाल. त्यानंतर आपल्याला हा जो मधला पॉइंट आहे त्याच्यावरतून अशा प्रकारे ही एक लाईन मारून घ्यायची आहे. अशीच आपल्याला या तिन्ही बाजूने परत लाईन मारून घ्यायची आहे. या पद्धतीने आपण चारही बाजूंना 4 लाईन मारून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याच लाईनच्या शेजारी परत या साईडनं 3 आणि या साईडनं 3 अशा 3-3 लाईन ओढून घ्यायच्या आहेत. त्याच हाईटच्या सेम त्याच हाईटच्या आपल्याला 3-3 लाईनी मारायच्या आहेत. 1 आणि ही आपली झाली तिसरी लाईन. आता या साईडने आपण परत 3 लाईनी मारून घेऊया. अशा आपण परत 3 लाईन इथे मारून घेतलेल्या आहेत. त्याच पद्धतीने आता इथेही मारून घेऊ. 1 2 आणि ही झाली आपली तिसरी लाईन. आणि आता या दोन्ही साईडने आपल्याला सेम रेषा ओढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण चारही बाजूने रेषा ओढून घेतलेल्या आहेत. आता जो आपला हा मधला पॉइंट आहे तर याच्यावरून आपल्याला 4-4 ठिपके काढून घ्यायचे आहेत. या पद्धतीने 1 2 3 4 असं थोडासा गॅप सोडून आपल्याला 4-4 ठिपके चारही बाजूने काढून घ्यायचे आहेत. 1 2 3 4 या साईडने सुद्धा काढायचे आहेत. 1 2 3 4.
1 1 2 3 4. आता हे ठिपके आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. इकडे या लाईनला टच करून या पॉईंटमधून परत या लाईनला असं जोडून घ्यायचं आहे. खूप सुंदर रांगोळी आहे मैत्रिणींनो, ही तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. बघा या पद्धतीने आपली ही सुंदर अशी डिझाईन तयार होते इथे. तर आपण आता या चारही बाजूचे या पद्धतीने लाईन असे पॉईंट हे जोडून घेऊया. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती दररोज काढता येणाऱ्या सोप्या सोप्या अगदी 2-3 ठिपक्यांच्या सुद्धा रांगोळी खूप सारे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, तर तेही तुम्ही बघावे आणि त्या रांगोळी तुम्ही ट्राय कराव्यात. खूप सोप्या पद्धतीने रांगोळी काढलेल्या आहेत. बघा या पद्धतीने आपण आता हे सर्व पॉईंट आपण जोडून घेतलेले आहेत. बघा आता या पद्धतीने आपली हे पॅटर्न तयार झालेलं आहे. लहान मोठ्या रेषा झाल्या असतील तर तुम्ही त्याला नंतर अशा पद्धतीने व्यवस्थितही करू शकता. आता आपल्याला या साईडच्या आपण ज्या या लाईनच्या इकडच्या 3 लाईनी ज्या आपण काढल्या आहेत त्या या साईडला आपण जोडून घेऊया. या पद्धतीने असं आपल्याला इथे जोडून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आता आपण ह्या चारही लाईनी या साईडने आपण जोडून घेतलेल्या आहेत. सेम या लाईनी आता आपल्याला या साईडला असं जोडून घ्यायच्या आहेत. एक, ही दुसरी झाली आपली तिसरी लाईन आणि ही झाली आपली चौथी लाईन.
या पद्धतीने ह्या चारी आणि ह्या चारी आपण लाईन इथे जोडून घेतलेल्या आहे. आता सेम आपल्याला या साईडने सुद्धा काढून घ्यायचं आहे. 1 2 3 4 3 आणि ही आपली चौथी लाईन. या पद्धतीने अशा सर्व लाईन आपण आता जोडून घेऊयात. या पद्धतीने आता मी या सर्व लाईनी जोडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हा जो आपला मधला पॉइंट आहे तर इथे आपल्याला या पद्धतीने असा पानाचा आकार काढून घ्यायचा आहे. आपण इथे कमळ फूल बनवणार आहोत. या पद्धतीने त्याला पाकळ्या काढायच्या आहेत. अशा आपण दोन दोन पाकळ्या काढणार आहोत दोन्ही बाजूंना. हे सुंदर आपलं कमळ फूल तयार झालेलं आहे. असं आपण या चारही कोपऱ्याला काढून घेणार आहोत. जिथे आपण हे पॉइंट काढले होते, 4 डॉट काढले होते, त्याच्याच वरती सेम आपल्याला लोटस फ्लावर आपलं बनवून घ्यायचं आहे. खूप छान सोप्या पद्धतीने ही रांगोळी काढता येते. बघताना वाटतं या रांगोळी खूप अवघड आहे, पण खूप काढायला सोपी आहे आणि अंगणात तुम्ही काढली तर खूप उठून दिसणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता या दोन्ही बाजूनेही आपण या पद्धतीने त्याने आपण असं लोटस फ्लावर काढून घेतलं आहे.
बघा ही किती सुंदर रांगोळी आपली तयार झालेली आहे. आणि आता हे जमदातला आपला स्पेस राहिला आहे तर इथे आपण या पद्धतीने अशा दोन दोन लाईनी अगोदर मारून घेणार आहोत चारही बाजूने. या पद्धतीने आपण लाईनी मारून घेतल्या आहेत. यावरती आपल्याला असे फुलाच्या पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे इथेही आपलं सुंदर असं फूल तयार होईल. बघा असं आपलं सुंदर फूल इथे तयार झाले आहे. असंच आपण आता या तिन्ही बाजूनी काढून घेणार आहोत. ही रांगोळी ज्यांना रांगोळी येत नाही तेही अगदी सहज काढू शकतील, यामध्ये काहीही अवघड नाही आहे. खूपच कमी ठिपक्यांचा वापर करून आपण इथे ही सुंदर अशी मोठी रांगोळी बघितलेली आहे. बघा या पद्धतीने आपण रांगोळी काढलेली आहे. आता ह्या ज्या रेषा आहेत याला आपल्या आतल्या बाजूनेही आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. ही आणि ही रेष आहे पहिली, आपल्या जसं आपण ह्या चारही लाईन बाहेर जोडल्या होत्या तशाच सेम आपण आतही आता जोडून घेणार आहोत. ही झाली आपली पहिली लाईन, ही दुसरी, ही तिसरी आणि ही चौथी लाईन. अशा चार लाईन आपण आतमधल्या बाजूनेही जोडून घेतलेल्या आहेत. आता सेम आपण इकडच्याही लाईनी अशाच जोडून घेऊया. 1 2 3 आणि ही चौथी लाईन, 1 2 3 आणि ही आपली चौथी लाईन. हे आपल्या चार चार लाईन आपण आताही जोडून घेतलेल्या आहेत.
आणि आता हा जो मधला डॉट आहे ते आपण येलो कलरचा असा मोठा ठिपका देऊन घेणार आहोत. त्यामध्ये असं बोटाने प्रेस करून त्यामध्ये पिंक कलरची मी रांगोळी भरत आहे. या पद्धतीने ही खूप सुंदर कमी रंगामध्ये खूप आकर्षक दिसते ही रांगोळी. आता हा जो आपला सर्कलची ही जी डिझाईन आलेली आहे त्यामध्ये आपण पिंक कलर भरून घेणार आहोत. या पद्धतीने. आणि हा मधला जो आपला चौकोनामधला हा जो गोल आलेला आहे याच्यामध्ये आपण ब्ल्यू रंग भरणार आहोत. या पद्धतीने बघा असा रंग आपण देऊन घेतला. त्यानंतर हा जो फुलांचा पार्ट आहे याच्यामध्ये आपण परत येलो रंग भरून घेणार आहोत. या पद्धतीने. मैत्रिणींनो, सणासुदीच्या दिवशी ही रांगोळी तुम्ही काढाल तर खूप सुंदर वाटेल तुमच्या अंगणामध्ये, नक्की काढा. आणि तुम्हाला रांगोळी कशी वाटते ते प्लीज मला कमेंट करा. आवडली असेल तरीही कमेंट करा आणि नसेल आवडली तरीही मला कमेंट करून सांगा. आणि आता हा जो आपला लोटस फ्लावर आहे याच्यामध्ये आपण पिंक कलरने असं हलक्या हलक्या हाताने शेड करून घेणार आहोत. यामधल्याच पाकळीला फक्त पिंक कलरने शेड करत आहे. अशा पद्धतीने वरच्या साईडनेच फक्त आपण याच्यामध्ये रंग भरून घेतला. आणि आता ही खालची जी साईड आहे याच्यामध्ये आपण हाफ कलर, याच्यामध्ये आपण असा ब्ल्यू कलर भरणार आहोत.
या पद्धतीने आपण याच्यामध्ये रंग भरून घेतलेला आहे. आता या ज्या राहिलेल्या पाकळ्या आहेत यामध्ये आपण व्हाईट कलरने थोडीशी अशी व्हाईट रांगोळीच आपण यामध्ये स्प्रेड करून घेणार आहोत. या पद्धतीने मी जशी दाखवते ना तसं हलक्या हलक्या हाताने आपल्याला त्यामध्ये स्प्रेड करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने. आणि आता या फुलाचा जो हा आपला मधला सर्कल आहे त्याच्यामध्ये मी ग्रीन कलर भरत आहे. बघा, या पद्धतीने आपली सुंदर अशी रांगोळी तयार झालेली आहे. तुम्हाला रांगोळी कशी वाटली मला प्लीज कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.